नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांची चांगली इच्छा पूर्ण होऊ अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर घरात प्रगती, सुख, शांती आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी रोज उपयोगी पडणारे साधे सोपे गोष्टी व सरळ उपाय जे आपण रोजच्या जीवनात सवय करून घेतल्याने तुमच्या आयुष्यात एक चमत्कारी बदलाव येईल हे नक्की. आपल्या सर्वांना नेहमी असे प्रश्न पडत असतात की घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी आपण असे काय करावे की जेणेकरून आपल्या घरात लक्ष्मी माता स्थिर राहील. आपण खूप कामे करतो आणि तसं पैसेही आपल्या घरात येत असतात, पण तो पैसा स्थिर राहत नाही. लक्ष्मी घरात येण्याअगोदरच तिचे जाण्याचे मार्ग ठरलेले असतात. आज आपण आपल्या घरात आलेल्या लक्ष्मी स्थिर कशी राहणार हे पाहणार आहोत. आपल्या घरात आलेली लक्ष्मी टिकून राहील किंवा लक्ष्मी प्राप्ती कशी होईल याविषयी थोडी माहिती आणि उपाय पाहणार आहोत. चला तर मग पाहूया काही उपाय आणि काही नियम जे पाळल्याने आपल्या घरात लक्ष्मी माता सदैव स्थिर राहील. तर बघा, घर नेहमी स्वच्छ ठेवा. ज्या घरात अस्वच्छता असते त्या घरात देवी लक्ष्मी कधीच राहत नाही. जर तुमच्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील तर रात्री पितळच्या दिव्यात कापूर जाळून पूर्ण घरात दाखवा. कापूरच्या या उपायाने घरामध्ये संकटे नष्ट होतील आणि घर शांत राहते. घरात लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी नियम. मीठ, झाडू आणि पैसे या तिन्ही वस्तू लक्ष्मीकारक आहे. संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते. घरातून लक्ष्मी बाहेर जाऊ देऊ नये. त्याप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाई ही लक्ष्मी आहे, म्हणून या देखील वस्तू कोणालाही संध्याकाळी देऊ नये. आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो. झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेला नसावे. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणून ही काळजी घेणे गरजेचे आहे. घरात मीठ सांडले तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नये. ते स्वच्छ भरून पाण्यात टाकून द्यावे, कारण मीठ समुद्रात असते. लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहे. लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे. त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येईल असे ठेवू नये किंवा खाली पडू देऊ नये. आता सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला व इतर वस्तू उकिरड्यावर किंवा कचरापेटीत टाकू नये.
बंद घड्याळ घरात लावू नये, कारण त्याने आपली प्रगती थांबते. रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडे मीठ, हळद आणि गोमूत्र टाकावे. हे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी. असे केल्याने घरातील नेगेटिव्हिटी दूर होते. घरच्या मुख्य दरवाजाचा उंबरठा आणि दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्याची पूजा करावी. असे केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावा. घरामध्ये तुटलेले वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नये. प्रत्येक अमावस्याला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याप्रमाणे प्रत्येक अमावस्याला दूध किंवा दुधापासून बनवलेले कोणतेही पदार्थ दान करावे, कारण असे म्हणतात की दुधापासून बनवलेली खीर दान केल्याने आपले पित्र म्हणजे आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे अडथळे येतात त्याचे मार्ग मोकळे होतात. तर ह्या काही छोट्या छोट्या गोष्टी होत्या, छोटे छोटे उपाय होते. हे खूप साधे आणि सरळ उपाय आहे, तुम्ही दररोज करू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.